विश्व ट्वेंटी फोर न्यूज हरपल आपण पाहत आहात विश्व ट्वेंटी फोर न्यूज ए आय एम आय एम सर्व सर्व खासदार असोद्दीन ओवैसी साहेब यांच्यावर उत्तर प्रदेशमध्ये गोळीबार झाल्यानंतर देशभरातून अनेक नागरिकांकडून नमाज पठण प्रार्थना केली जात आहे सोलापूर शहराध्यक्ष फारुख शाब्दी यांच्या नेतृत्वाखाली असोद्दीन ओवेसी साहेब यांच्या दीर्घ आयुष्यासाठी सोलापुरातील महिलांनी नमाज पठण व प्रार्थना केली राज्यातील महत्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा